नमस्कार. Sakal Prakashanच्या पुस्तक समजून घेताना या पॉडकास्टमध्ये मी प्रसन्न कुलकर्णी
आणि मी तेजस्विनी गांधी.
आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
आज आपण ऐकणार आहोत मयुरेश कुलकर्णी लिखित धूमधडाका या पुस्तकाविषयी.
तशी भेटलेली, आढळलेली वेगवेगळी माणसं, विविध घटना, घडामोडी आणि किस्से या सगळ्यांच्या एकत्रित मिश्रणातून साकारलेला हा धूमधडाका. ते स्वतः प्राथमिक शिक्षक आहेत. त्यांचा स्वभाव संवेदनशील आहे. बदली निमित्तानं विविध गावचं पाणी त्यांनी पिलंय. त्या अनुभवातून या संग्रहातील छोटेखानी 27 कथा अवतरल्या आहेत. निरक्षरांचा सर्वे ही गमतीदार कथा आहे. गावात निरक्षर किती आहेत त्यांची माहिती गोळा करण्याचं काम दिलेल्या शिक्षकाला सुरुवातीला हे काम सोपं वाटलं. पण बकुळासारखी इरसाल महिला आणि टिपिकल ग्रामीण मानसिकता असलेल्या म्हाताऱ्या आजोबांच्या त्या भेटीनंतर हे काम आपलं नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. संपूर्ण साक्षर गावचा पुरस्कार 5 वर्षांपूर्वीच आपल्या गावाला मिळाला आहे. तेव्हा गावात निरक्षर कुणीच नाही असा अहवाल द्या, मी त्यावर अंगठा उठवतो, असा सल्ला गावचे सरपंच संबंधित शिक्षकाला देतात. तेव्हा वाचक देखील हतबद्ध झाल्याशिवाय राहत नाही. सरकारनं सुरू केलेल्या साक्षरता अभियानाचा खेळ खंडोबा यापूर्वी रमेश इंगळे उत्तराधिकार यांनी लिहिलेल्या निशाणी डावा अंगठासारख्या कादंबरीतून वाचायला मिळाला. त्याची आठवण देणारी ही कथा आहे.
मयुरेश कुलकर्णी यांनी लिहिलेल्या अनेक कथांचा फॉर्म हा नेहमीचा नाही. मराठीमध्ये लघुकथा वेगवेगळ्या पद्धतीने लिहिली जाते. अतिलघुकथा, लघु लघुकथाही अनेकांनी लिहिल्या आहेत. अगदी 2 वर्षांच्या मुलाने न वापरलेले पायमोजे विकणे आहे अशा एका वाक्यातून वाचकाला सुन्न करण्याची ताकद असणाऱ्या कथा जगभरातील साहित्यात सापडतात. या संग्रहात नर्मविनोदाची पखरण करणाऱ्या ST आली का सारख्या कथा आहेत. ST बस तोट्यात आहे, ती फायद्यात आणण्यासाठी लढवलेल्या सामान्य क्लुप्त्या हा या कथेचा विषय. तोट्याची मूळ कारणं शोधून उपाय करण्याऐवजी भलतेच हास्यास्पद प्रकार कसे केले जातात यावर या कथेत बोचरं भाष्य आहे. काही कथा 1.5 पानी किंवा 2.5 पानात संपल्यात, मात्र त्यामुळे वाचकांवर होणाऱ्या परिणामात उणेपणा आलेला नाही.
राम मास्तर सारखी कथा पिंजरा चित्रपटाची आठवण करून देते, तर श्याम माळी कथा वाचल्यानंतर आपल्या पुलंचा सखाराम आठवल्याशिवाय राहत नाही. शालेय आरोग्य तपासणी यासारखी कथा माडगुळकर किंवा मिरासदारांच्या एखाद्या कथेशी साधर्म्य साधते.
वा.
एकच अनुभव वेगवेगळे लेखक आपापल्या पद्धतीने जेव्हा लिहितात तेव्हा आपापली शैली, घाट आणि आकार घेऊन येतात. मयुरेश यांच्यावर अशा उत्तम लेखकांचा प्रभाव आहे आणि त्यामुळंच येत्या काळात आणखी उत्तम कथालेखन यांच्याकडून होईल यात शंका नाही.
धूमधडाका या पुस्तकातल्या सगळ्या कथा वाचकांचं मनोरंजन करता करता नकळत त्यांना अंतर्मुख करतात. मानवी भावभावना, स्वभाव आणि अंतर्भूत गुणवैशिष्ट्यांमुळं अनेकदा चमत्कारिक परिस्थिती निर्माण होते. याचा आनंद वाचकाला हे पुस्तक नक्कीच मिळवून देईल. मानवी मनाची मातीशी घट्ट असणारी नाळ अधिक मजबूत करणाऱ्या यातल्या सर्वच कथा कधी वाचकांच्या ओठांवर हसू आणून त्यांना सुखावून टाकतात, तर कधी मानवी मूल्य, सामाजिक परिस्थिती आणि ग्रामीण जीवनाची ओळख करून देतात. वाचकाला कथेत गुंतवून ठेवता ठेवताच वाचकाचं समाजभान जागृत करणारं, मराठी भाषा वाङ्मयात आपल्या एका वेगळ्याच अंगानं पाऊल टाकणारं हे पुस्तक रसिक मनाला आपल्या कलाविश्वात रमवताना वास्तव जीवनाच्या मार्गावरील अवीट गोडी जरूर जपताना दिसतं. वाचकांना यातल्या कथा वाचून त्यातली पात्र आपल्याच आजूबाजूला वावरत असल्याची जाणीव निर्माण करणारं हे पुस्तक आहे. मानवी कथा, प्राणी कथा आणि व्यक्तिचित्रांचा सुंदर मिलाप या पुस्तकात आपल्याला पाहायला मिळतो. लघुकथा प्रकारातलं हे पुस्तक अनेकांना मंत्रमुग्ध करेल. तुम्हाला जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर सकाळ प्रकाशनाच्या वेबसाईटवर हे पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनही तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. तुम्हाला सकाळ प्रकाशनाशी थेट संपर्क साधून जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे 98815 98815. आणि व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधून जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे 5 8 49 050. धन्यवाद.